नमस्कार, एक धाडस न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे.
वंचित बहुजन युवा आघाडीत शिरूर तालुक्यातील 500 युवकांचा जाहीर प्रवेश. जातेगाव फाटा नंदकिशोर लॉन्स येथे पार पडलेल्या वंचित बहुजन युवा आघाडीच्या तालुका कार्यकारिणीच्या सभेत हा पक्ष प्रवेश झाला असून त्यावेळी अनेक युवकांना पदनियुक्तीचे पत्र देण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे महासचिव दीपक राजकुमार पंचमुख यांनी हजारो युवकांना मार्गदर्शन केले.
जय शिवराय, जय भीम. जगाला शांतीचा संदेश देणारे महाकवी तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षण जनक शाहू महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा महाराज, संत कबीर, संत तुकाराम महाराज. गुलामाला गुलामाची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल असे तुम्हा आम्हास ठणकावून सांगणारे विश्वरत्न परमपूज्य भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तारलेली असून कष्टकरी कामकरी समाजाच्या तळहातावर बसलेली आहे असे विज्ञानवादी विचार मांडणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, माता जिजाऊ, माता सावित्री, माता भीमाई, माता रमाई या सर्व महापुरुषांना व मातांना विचारांच्या आणि कार्याला प्रथमतः किंवा आठवण करतो. तसेच आदरणीय व्यासपीठ व इथे जमलेल्या तमाम भीम सैनिकांना सप्रेम जय शिवराय, जय भीम, जय ज्योती. तर मी प्रथमतः पहिल्यांदाच बोलतो एवढं, पण तुमच्याकडे बघून मला जरा जोश यायला लागला सध्या तरी. आज रोजी वंचित बहुजन युवा आघाडी पुणे जिल्हा उत्तर शिरूर तालुका श्रद्धेय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर व युवा नेते आदरणीय सुजातादा आंबेडकर तसेच महाराष्ट्र प्रदेश सदस्य तथा पुणे जिल्हा निरीक्षक माननीय ऋषीदादा नांदे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पुणे जिल्हा अध्यक्ष सागरभाऊ गायकवाड, पुणे शहर अध्यक्ष सोमनाथ भाऊ पानगावे, पुणे शहर महासचिव शुभम भाऊ चव्हाण, पुणे जिल्हा उत्तर अध्यक्ष सागरभाऊ बलराव, रवींद्र भाऊ गायकवाड आणि आमच्या युवकांचे प्रेरणास्थान हिराभाऊ वाघमारे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज रोजी भव्य पक्षप्रवेश व नियुक्ती पत्र सोहळा होत आहे. त्यामुळे मी आलेल्या सर्व पदाधिकारी व आलेल्या सर्व मान्यवरांचे हार्दिक असे स्वागत करतो.
आज रोजी ही समोर बसली जी ताकद आहे त्या ताकदीच्या खांद्याला खांदा देऊन आदरणीय व्यासपीठ मी आपला शब्द देतो की येणाऱ्या आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकीमध्ये श्रद्धेय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर साहेबांचे हात बळकट केल्याशिवाय राहणार नाही. माझे भीमसैनिकांना एवढंच सांगणे आहे, आपल्याला एकत्र येऊन तळागाळापर्यंत वंचित बहुजन आघाडी व युवा आघाडी ही पोहोचण्याचे काम आपल्याला करायचे आहे. श्रद्धेय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या प्रत्येक कार्याला व विचारांशी एकनिष्ठ राहून आपल्याला काम करायचे आहे. त्यामुळे माझ्या मित्रांनो, भीमसैनिकांनो, आज आपण संकल्प करूया, आज आपण संकल्प करूया की जिथे गाव तिथे शाखा, जिथे गाव तिथे शाखा, या संकल्पानुसार आपण सर्वजण जोमाने कामाला लागा व एकच सांगतो, लाचार न होता स्वाभिमान जागा. आणि जाता एकच सांगतो, कुठेही कधीही केव्हाही दीपक पंचमुख याची गरज लागली तर सदैव मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. माझं व्यासपीठ उभा आहे. एवढं बोलतो. जय भीम, जय बुद्ध.
बेल आयकॉनवर क्लिक करून ताजे अपडेट्स मिळवा. धन्यवाद.